Hi mummy, hi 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 hi.
त्याला डिझाईन टाकली तुम्ही पहिले का तुम्ही
कोणती? ते पहिलेच राहतं बायाला.
टाकलं आहे. किती आणली तिकडून?
त्या ऑनलाईन पेक्षा तर माझ्या साड्याची रेट कमी आहे, त्याची अकराशे बाराशेला भेटली. अशा तशा पण आणल्या त्या तुमच्या बहिणीने घेतल्या तशा. डिझाईन कशी टाकायची काय नाही सांगा मग शिवते.
तुमच्याकडे नाही डिझाईन टाकायला?
आता एवढा मोठा फोन आहे पहा की त्याच्यात बायाकडे काय की ब्लाऊज शिवले घेऊन जाता बाया.
हां,
ब्लाऊज शिवला घेऊन जातात.
आता
तुम्ही बघायची एक काम करून असं शिवा, मग मी शिवून देईन.
अशी शिवून द्या इकडे काही अशी छोटी.
स्क्रीनशॉट घ्या ना त्याचा, स्क्रीनशॉट घ्या.
अशी चांगली शिवून.
हा, पण ते कपडा सुळसुळ आहे ना, ते तसंच राहणार नाही.
मग कसं शिवायचं?
ते सुळसुळीत आता थोडंसं कसं पडल्यासारखं होईल इकडं तिकडं.
तसं नका शिवायचं.
त्याला कडक कपडा पाहिजे.
मग कसं तुमच्या वजन टाकून द्या मग भाई कसं असं.
मग मस्त गोपी पाहिजे शिवा, छान पण वाटत, छान वाटत ना ते.
गोपी भाई नको, गोपी भाई माझ्याकडे पडे शिवलं.
मग
मग एक काम करा, साधे साधे शिवा, मग असं हे करा, असं डिझाईन हां.
इथं का? आणि नवीन आता ती इथपर्यंत लांबाई आणि इथं तीन मिऱ्या अशा, ती बी भारी दिसते. नाहीत मग ते तुमच्या बहिणीच्या पोरीन शिवेली ती तशी पण छान वाटते.
तुम्ही लई ते शिवलं ते मग काही चव्हाण धावा दिसून मग माझ्या बहिणीच्या पुरे शिवलं तेच नाही एवढं बाहेरचं ती
कोणती? आणि आता कसं राहतं ते?
लईच.
मग तेवढी देईन शिवून.
त्याच्यात चांगलं सगळं साडी शिवून.
हा, नाहीत मग लांब शिवा, तुम्हाला जसं आवडेल तसं. लाईट का माहिती का
माहित नाही.
चालूच आहे बाई ब्लाऊज शिवणं. तिला झोका लोट ग जरासा. तू साडेसातला येणार होती ना,
बघ असेल.
मग साडेसातला बराबर तयार होत होत्या ब्लाऊज.
साडेसातला म्हणलं ना बाबा.
ओके त्याला
फॅन लावून देते तिला एकदा. कितीला घेतली तुम्ही ती साडी? सहाशेला ना?
सहाशेला.
सहाशे. कुठे घेतली?
ती गणेश दुकानात.
त्याच्यात बी कपड्या कपड्यात फरक आहे. एक साडेचारशेला, एक साडेपाचशेला आहे.
मी चांगली आहे.
हा, कपडा चांगल्यात फरक आहे.
मला आवडत होती म्हणून घेतली मी.
हम्म.
तुमच्याकडे कसं साड्या दाखवली नाही मला. अशी नाही का तुमच्याकडे?
तीन कलर आहेत त्याच्यात आता.
हे का?
हा, तेवढे तीन राहिले त्याच्यात कलर.
त्याच्यातली गेली का?
कशातली?
त्याच्यातली.
हा.
हे कितीला आहे हो?
हम्म.
हे
ती साडेपाचशे.
किती पडला?
हा हा, त्याच्यात अजून डेली यूज साठी आहे बरं का अजून.
म्हणजे माझ्या आईला घ्यायला अशी.
सिल्क मध्ये बिना लेसच्या पण आहेत.
आईला साडी पाहिजे साडी. आहे का कुठे?
हा, त्या वर आहे वर. दाखव ग दीदी. ब्लाऊज बसले का हो त्याला चांगले?
कोणते?
साधे.
तू सांगते क्रॉसपट्टी मोठे मोठे झाले म्हणून.
अरे देवा.
हां, अशी चालते आईला साडी माझ्या अशी.
हम्म. त्या श्रावणसाठी नाही का व्हाईट कलर मस्त.
हम्म. श्रावणसाठी नाही, पण माझ्या आईला नाही आवडते.
असा बी डेली युजलं त्याला आवडते वाटते मला व्हाईट कलर नाही का.
हां,
त्याच्या अंगावर पाहिली होती मी एक सिल्क कलर.
कारण ही नरम बी आहे ना म्हणून.
नरम पण आहे, जास्त जड नाही. लेस नाजूक आहे ना, जास्त मोठी मोठी नाही.
फोटो काढून देऊ का?
हा हा, अजून सिल्क मध्ये बी मस्त आहे ना.
फोटो काढून देते. कोणचे? हीच का?
नाही, ती नाही का खालची, त्याच्या खालची ती पलीकडे.
ही
हा, त्याच्यात बी कलर आहे मस्त. अजून दुसऱ्या नरम मधल्या दाखव ग तुम्ही घेतलेले त्याच्यातली. त्या पण छान आहे, नरम आहे मस्त.
या कितीची आहे का?
ते तिन्ही बी हे साडेपाचशे पाचशेचे आहेत. ती पण, ही पण आणि ही पण. सगळ्याचे कपडे छान आहे, नरम आहे मस्त. लंबी रुंदीला बी मस्त आहे साड्या.
हा,
लंबी रुंदीला पण मस्त आहेत. लांब रुंद.
आई दाखवते मी. आई दाखवते ना. आई घे म्हणतो मग घे.
हम्म.
मी पैसे तुम्हाला थोडे थोडे दिले चालते ना?
हा हा
पैसे थोडे थोडे दिले चालते ना?
हा अर्धे अर्धे दोनदा करून द्यायचे.
संपले बहिणी तुमचं?
घेता वेळेस द्यायचे अर्धे, मग नंतर द्यायचे अर्धे. हुक लावायचे का बटन ग?
हुका बटन नाही हुका डॅसन लावून बटन.
हा.
ते ब्लाऊज कसं शिवलं दाखवा ना.
कोणतं?
आणखी शिवलंच नाही वाटतं ते साड्या वस्तू.
कोणते? अरे ते अजून शिवलेच नाही, ते बाकी आहे अजून शिवायचे. हे काय आता हे नसतं आज आलं तर मग त्याच्यातलं एखादं झाला.
हा ते एक शिवलं का?
हम्म, ते एक शिवलं हे एक शिवलं.
ती चांगली आहे.
हम्म हम्म. मस्त कलर एक घेऊन टाकायची. तो पण मस्त आहे बदामी.
कोणता हे?
बदामी कलर, पिस्ता कलर पण छान आहे त्याच्यात. पिस्ता कलर पण छान आहे.
हां,
हं.
घेऊन दाखवते.
त्याच्यामध्ये ना कमी रेटच्या बी आहे, पण त्याच्यामध्ये भरपूर असा फरक आहे.
तुमचं कुठं झोपलं बाप्पा ते बघायला माझ्या येते.
हम्म.
लय भारी आवाज येतो तुम्हाला पावसात.
वल्ल झालं ते.
या बॉक्समध्ये कोणते आहेत हो?
बॉक्समध्ये बी छान आहेत हो साड्या.
कोणत्या आहे बॉक्समध्ये?
थोड्या भारीवाल्या आहेत त्या, बघा ना.
हां, मग चालते बरं आली.
बहिणीला घ्यायचा का आईला घ्यायचा?
सगळ्या घालता त्या.
मला मी साड्या घेऊन ठेवलेल्या, एवढ्या साड्या घेऊन ठेवलेल्या आहे मी.
<laughs>
तुमच्या मावशीचं पोरीचं लग्न झालं वाटतं ना?
या डझन किती मस्त.
हा.
ते आशेने सोबत राहतात तिथं.
हां ते
त्या दिवशी नाही का साडी घालायला होते ना,
काय चाललंय तिचं, बरं आहे का?
हां हां.
मी म्हणलं हिचं लग्न कसं झालं आता?
तिथलं का आता लग्न किती नोव्हेंबर महिन्यामध्ये एक वर्ष होत तिला लग्नाला.
आहे ना? आली होती का?
हां, किती वर्ष होऊन गेली.
इथंच राहते म्हणे ना?
नाही नाही, इथं नाही राहते, औरंगाबाद राहते.
औरंगाबादला राहते का? त्या दिवशी नाही का मी म्हणलं या अशी ते बरोबरचेच होत्या ना, बारावीलाच होत्या ना दोघी पण.
नाही, मोठी आहे ना ती, साक्षी मोठी आहे ती.
सर त्या दिवशी पाहिलं होतं तिला.
तू कोणती साडी घातली?
हा.
तू कोणती साडी घातली?
ती अशी घेतली एक आणि ती एक घेतली.
ते तीन घेतल्या.
हो का?
हा ती एक घेतली आणि याच्यातली एक घेतली. तीन साड्या घेतल्या.
मी याच्यात एक घेईन अशी.
हो.
ही घेतली घेईन पा इकडे पा.
छान आहे ती. पिस्ता कलर पण छान आहे.
नाही रे, घेते ते. दाखवते ना आईला काय म्हणते काय नाही.
बर बर. आईच्या लागी मस्त नरम साड्या.
याच्यातलं घेतलं आम्ही, याच्यातलं
ते पण नरम आहे. नरम साड्या पाहिजे आपल्याला.
हम्म.
याच्यात तीनच राहिल्यात.
त्याच्यात का चार असेल त्याच्यात.
वरती.
का हे हा आता भाई तुम्हाला
सांगा आता कशी शिवायची तुम्ही सांगा. तुम्ही दाखवा कशी शिवते.
तुमच्या मनात शिवा ना चांगले एखादी.
<laughs> तुम्हाला आवडते का?
तुमच्याला मला आवडते ना.
पण तुमची थोडीशी चॉईस मला समजली पाहिजे का अशामधून कशी नेमकी थोडंफार.
अशी इतकं बाहेर बाहेर तुम्हाला माहिती ना, एवढं बाहेर तुम्हाला मी नेलं ते एक तुमच्याकडे एवढं बाहेर शिवायचं.
हं. लांब.
तिथे लांब छान दिसतं का आकोड छान दिसतं.
जास्त लांबी लय आता भरपूर साड्या शिवले ना.
हा दोन दोन किलो दोन किलो.
काही शॉर्ट ठेवायचे, काही फुल ठेवायचे.
काय काम नाही इकडे बाहेर.
हा तशी पण शिवता येते. ही छान आहे पण मग कपडा तो आहे ना नरम आहे. तर नरम कपड्याचा डबल मग त्या चुन्या तशा नाही राहिल्या तुम्हाला मग ही पण छान दिसते.
ही अशी छोट्या बाहेर ही शिवून द्या अशी.
मला स्क्रीनशॉट पाठवून द्या. स्क्रीनशॉट पाठवून द्या.
कधी शिवून द्या मला पण
कधी लागतो सांगा.
एखाद्या महिन्यात द्या.
हा देते ना मग एका महिन्यात. <laughs> मग तर लय चांगलं. रक्षाबंधनला नाही पाहिजे का? रक्षाबंधन
हा द्या रक्षाबंधन. साड्या दोन साड्या घेतल्या मी, एक ती साडी नेसलीच नाही पहिली अजून.
कोणती हो?
घेतलेली ती नाही तुमच्या शिवून घेतली ते मनाचं हे मनाला लेस लावली आपण अशी.
हा लेस पण आणल्यात बरं का, छान छान लावायचे असेल तर. राख्या पण आणलेली तुम्हाला.
राय कुठे?
ते बघ त्या व्हाईट याच्यात.
टाक्या लेस आहे मस्त.
मग रक्षाबंधनच्या आधी शिवून द्या मला.
बर, आता तुम्ही म्हणले एका महिन्याने.
माझं एका महिन्यात नऊ तारखेला आहे ना रक्षाबंधन, म्हणजे आधी शिवून द्या.
हा.
मग मी नसेल साडी हे मस्त शिवलं तुम्ही, हे छान शिवलं.
हा, आता ते भरपूर शिवायचे, पाच सहा दहा बारा ब्लाऊज आहे नवीन साड्यावरचेच आहे.
हे आवडलं मला. आहे का? मग मी अशी साडी घेते तुमच्याकडे टाकून शिवायला यायचं, असं शिवून द्या मग मला.
हा, बर बर, गळा वेगळा शिवून एका ब्लाऊजचा शिवेल ना असा तुमच्या ब्लाऊज.
असा कलर नाही होत ना साडीचा, आहे का? असा कलर नाही
कटला होता ते थैली कटला होता तो पण.
कटला म्हणजे गेला का?
विकला.
म्हणजे हा विकला.
कसला?
हे मला आवडलं होतं कलर,
हम्म.
यांच्या कट
ते बी कलर छान आहे तुम्ही.
पिस्ता कलर छान आहे, पिंक कलर पण छान आहे त्याच्यात.
यांच्या कटा
म्हणजे बदामी आहे ना तो पण छान दिसतो.
यांच्या कटावर सारा
तिन्ही बी कलर फ्रेश आहेत.
यांच्या कटावर सारा जाते विक्री.
हम्म.
म्हणजे असं शिवून द्या मला साधं, जमन नाही का हे असं?
हं, लांब बायाचं छान दिसत.
नाही, आपल्या ह्या साडीवर आताच्या
असं लांब बायाचं का? बरं, तसं बी छान दिसेल बरं का.
छान आहे सांगा.
हा, त्याला खालून लेस लावा ना मग सिल्वर कलरची.
मग तुम्ही शिवून ठेवा, तुमच्या मनाने शिवा.
बर, लावायची का लेस गीस मग?
मापाला.
लावा.
दाखव का दीदी द्यायला त्याच्यातली. तुम्हाला आवडती का पहा, आवडले तर मग लावीन, नाही आवडलं तर मग राहू. अं, त्याच्यात व्हाईट कलर सिल्वर कलर आहे ना त्याच्यात, मग सिल्वर कलरची लावू आपण मस्त. खाली सिम सिम्पल व्हाईट आणायची अशी लांब इथपर्यंत, मग इथून खाली ती लेस घ्यायची.
म्हणजे तुमच्या मनाने शिवा चालेल. बाहेर लेस लावायची चांगलं सांगा ते.
हा, खाली हा. मग त्याला जास्त बच बच नाही करायची जास्त डिझाईन ती.
हे काय कॅमेरा चालले गे
लाईव्ह आहे का तुमच्या ह्याच्यात? आला असेल पा, चालू होईल
कशामध्ये? ह्याला फेसबुकला का?
यूट्यूबला. <laughs> तुम्हाला नोटिफिकेशन आला असेल, तुम्ही मला फॉलो केलेलं आहे ना, वरच आला असेल.
नाही नाही वर नाही.
आला असेल याच्यात. असलं कसं हे कसं असं का
हम्म. हे काय आलं?
लाईव्ह आपण लाईव्ह आहे आता. आवाज येतो बघा तुमचा मी दिसत का?
हम्म, दिसतंय काय?
लाईव्ह चालू आहे.
मी तुम्हाला तरी ती पाठवीन ना व्हॉट्सअपला पाहिजे.
हा, तर आज ते लांब बाळायचं इथं ते तीन चुन्या घेते आणि खाली बी लेस लावते.
हम लोग हम लोग अरे पडली खाली.
हे कोण टाकलं खाली? हे बघ
जय माताजी. जय माता.
गड्डा आहे तिथं.
काय आणलं ते? द्या इकडे. काय?